इचलकरंजीचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आजी माजी लोकप्रतिनिधींनी ठोस भूमिका घेतली नाही, तसंच नेते मंडळींनी केवळ आश्वासनांशिवाय काहीच केलेलं नाही. त्यामुळं इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी पाणी चळवळीतील कार्यकर्ते रमेश पाटील यांना हातकणंगले लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उभं करणार असल्याची माहिती इचलकरंजीतील सावित्रीच्या लेकी संघटनेच्या विद्या जाधव, रतन कवडे, जयश्री जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शुद्ध आणि मुबलक पाण्यासाठी इचलकरंजीकरांचा प्रदीर्घ काळापासून संघर्ष सुरू आहे. त्यासाठी प्रसंगी आमरण उपोषण आंदोलनही करण्यात आली. तरीही नेते मंडळी या प्रश्नाची गांभीर्यानं दखल घेत नाहीत. सध्या सुळकूड पाणी योजनेसाठी संघर्ष सुरू आहे. या योजनेसाठी रमेश पाटील यांनी एक दिवसीय उपोषण केलं होतं. तसंच सावित्रीच्या लेकी संघटनेनं केलेल्या आमरण उपोषणाची दखल घेऊन मंत्रिमंडळात बैठक झाली, पण योजनेच्या अंमलबजावणीबाबत ठोस निर्णय झालेला नाही. महापालिका वर्षातून केवळ नव्वद दिवस पाणीपुरवठा करत असली तरी पाणीपट्टी मात्र तीनशे पासष्ट दिवसांची घेतली जाते. त्यामुळं पाणी प्रश्नासह महत्त्वाच्या नागरी प्रश्नांची सोडवणूक करण्याची तळमळ असणाऱ्या रमेश पाटील यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इचलकरंजीतील सावित्रीच्या लेकी संघटनेच्या वतीनं उभं करण्यात येणार आहे. सर्व इचलकरंजीकरांनी त्यांना पाठबळ देऊन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहनही विद्या जाधव, रतन कवडे, जयश्री जाधव यांनी केलं. यावेळी पद्मावती मोरे, राजश्री जाधव, सुषमा साळुंखे, वैशाली जाधव उपस्थित होत्या.